Welcome back to my channel. इथं तुम्हाला दिसतंयच मी बॅग पॅकिंग करते. तर आज मी काही सासरी नाही बरं का, माझ्या आजोळी चालले आजींकडे, कारण माझ्या आजोबाचं ऑपरेशन झालं होतं, तर त्यांना मला बघायला जायचं झालं नव्हतं, म्हणून मग मी आज चालले होते. म्हणले एक दिवस मुक्काम करूया आणि मग परत जाऊ शेटफळला म्हणून. आणि इथं मग आता माझं आवरून वगैरे सगळं झालं होतं, आस्था सुद्धा आवरून रेडी होती, तर बाकीची तयारी झाली.
चाललं.
<laughs> आहा, बघू बघू आस्था छान दिसते की. वैभव ये की बाहेर. तसं तुम्हाला प्रत्येक ब्लॉग 1-2 दिवस लेट पाहायला भेटतो तसं की, कारण कालच्या ब्लॉगमध्ये मला बऱ्याच त्यांच्या कमेंट आल्या की सांगोलमध्ये तुम्ही कुठं राहताय, आपण भेटलो असतो म्हणून. मलाही तुम्हाला भेटायला आवडलं असतं, पण मी कालच माझ्या आजोळी आले. आता हा सुद्धा ब्लॉग तुम्ही एक दिवस लेट पाहताय बरं का. आणि तसं सांगोलमध्ये असते तर मी अवश्य भेटले असते तुम्हाला. इथं आता आमची सगळी तयारी झाली होती जायची. आणि इथं बघा आता सृष्टीवाहिनी सगळी दिवाळी पॅकिंग करतात. मी सुद्धा तिकडून शेटफळ येताना आजीकडे जायचं म्हणून दिवाळी आणली होती, तर ती आणि सृष्टीवाहिनीची दोन्ही मिळून आता त्या पॅकिंग करायला लागलेत बघा इथं. मला एक आणि आजींना एक द्यायला दिवाळी. होय, कसा होता? होय, मला व्यस्त आहे. राहू द्या, राहू द्या, मी घेते पिशवी. राहू द्या, राहू द्या. भाऊ चला येऊ का?
पप्पांना वाईट वाटायला लागले.
या परत हाय तर चक्कर मारा. मी जायचे म्हणून भाऊनी बघा केवढासा चेहरा केलाय. त्यांना बरं वाटतं आल्यानंतर, मुलं पण असते त्याच्यामुळं त्यांचे करमणूक होऊन जाते ना, म्हणून म्हटलं आता या परत. बाय मामीला ती. अरे बाय कर, बाय.
बाय दिदू.
चला बसा अक्का, बसा.
बाय.
हा बाय.
बाय. या नंतर हा.
हा होय होय चाल.
वाईट वाटायला लागली.
<laughs> चला आता काल लय रडले, आज रे. <laughs> काल जाती म्हटले मी आधीच म्हणून रडत होत्या. <laughs> हा चला बाय. हा बाय. आणि पाहिलंच तुम्ही बघा, आम्ही निघालोय म्हणून परत सृष्टीवाणीचे डोळे पाण्याने गच्च भरले होते. त्या रडायला लागल्या म्हणून परत मलाही रडू आलं, पण परत आम्ही थांबलो नाही, तसंच निघालो. तीन नद्यांचा संगम आहे.
कोरडा अप्रुकान मान.
हा. आणि ही जी नदी आहे ना, जी आता मी तुम्हाला सांगितलं, ही तीन नद्यांचा संगम आहे, म्हणजे मान नदी, कोरडा नदी आणि आफ्रुका नदी. तर ही वाडेगावच्या जवळ आहे, म्हणजे सांगोला मंगळवेढा रोडवरती.
हो.
आणि हे जे दिसतंय ना, हे मंगळवेढ्यामधलं बघा सगळ्यात मोठं गणपतीचं मंदिर आहे, पण इथून बाहेरून व्यवस्थित दिसत नव्हतं ते.
गणपती बाप्पाचं मंदिर आहे.
ह्याच्यातून दिसत नाही झाड.
हा नाही दिसत नाही झाडाच्या आडनं.
नाही दिसत लय.
आणि इथे ही बघा जी नदी दिसते ना, ही सिद्धेवाडीतली नदी जी आमच्या गावाकडून येते ती. आणि ह्याच नदीवरती आम्ही लहान असताना कपडे वगैरे धुवायला यायचो. ते एकदम नदी बघितल्यानंतर लक्षात आलं.
मामाचं घर इथनं दिसते वरनं. आलो सिद्धेवाडीत पोचलो आम्ही. हा हो.
मम्मा, ते घर नाही का पण मोठं बघा. ते कसं आता तिथं राहते त्या.
नाही, अजून त्याची पूजा करायची नवीन घराची.
कलर दिला.
आणि हे जे दिसतंय ना तुम्हाला, तर हे आम्ही गावातून आतमध्ये आलोय बरं का. म्हणजे आता 2 मिनिटाच्या अंतरावरतीच घर आहे, पण इथं हनुमानाचं वगैरे मंदिर आहे आणि नेहमी आम्ही इथं खेळायला वगैरे यायचो. आलो घरी तर हे बघा इथं आजी बसल्या होत्या. आधी आजींना नमस्कार केला. आजोबा अजून मळ्यातच आहेत, ते अजून आले नव्हते. आणि बसलो आता इथं गप्पा मारत. आजोबांना आम्ही आबाच म्हणतो बरं का, पण आजींना मी विचारलं होतं की आबांसाठी काय आणू खायला, तर आजी म्हटल्या त्यांना मासे खूप खाऊ वाटतात तर घेऊन ये म्हणून. मग येताना मी मासे घेऊन आलो होतो आणि मामीने मस्त असं एकदम फ्राय केले होते. मला खूप आवडले, कारण एकदम साधं आणि सिंपल बनवलं होतं, पण खूप छान झाले होते टेस्टला. तर मामी तळत होत्या तोपर्यंतच इकडं वैभव आणि मी खायला बसलो होतो. मामी म्हटलं गरम आहे तोपर्यंतच खाऊन घ्या म्हणून. त्यांना व्हिडिओमध्ये जास्त कम्फर्टेबल वाटत नव्हतं म्हणून त्यांना काही जास्त घेतलं नाही.
आणलं का बघू?
आणि इकडं वैभव सुद्धा खायला बसला, कारण तो आता जाणार होता.
होय वैभव, राहा म्हणतात आबा.
कुणाचा आहे?
गाडी आणली मित्राची चार चाकी, त्याची त्याची देऊन टाकायची माघारी.
चारचाकी गाडी घेऊन माणसं.
हा लेकर बॅग आहे.
पोर आहे तिथं. कुठे गेली रिया? आत गेली आहे. टोक टोक.
आजी तिकडं.
आणि हे जे दिसतं हे मामांचं नवीन घर आहे बघा. अजून याची पूजा वगैरे झालेली नाही. तर भेटूया परत, बाय.
माझी मामाची काय लहानपणापासूनची मैत्रीण, मामाची मुलगी माझी.